जय भीम. मी पायल सुनील पिसाळ. आज हा प्रबुद्ध सामाजिक बहुउद्देशीय मेळावा, बौद्ध वधूवर हा मेळावा आयोजित केला, तर त्याच्यामध्ये मी सहभागी झाले होते. मी सातारामधून आलेले आहे. हा कार्यक्रम पुणे येथे आयोजित केला होता. तर याच्यातलं बेनिफिट असं की मी पालकांना सांगू इच्छिते की याच्यातून मुलामुलींचे खरोखर लग्न ठरावीत आणि प्रत्येक मेळाव्यात पालकांपेक्षा मुलं मुली जर तिथं उपस्थित असतील तर त्यांचा एकमेकांची ओळख होऊ शकते, ह्याच्यातून भेटीगाठी होऊ शकतात आणि त्यांची एकमेकांची जी चॉईस आहे ती पण एकमेकांना मुलामुलींना समजून जाऊ शकते. म्हणजे घरातले लोक म्हणतात की आपल्याला माहितीतलं स्थळ पाहिजे किंवा जवळचं नातेवाईक, कारण आजकाल फसवेगिरी खूप वाढलेली आहे. तर याच्यामधून एकच कळतं की आपल्याला त्याच्यातले प्रोफाईल्स आपल्याला व्यवस्थित समजले जातात आणि जे कमिटी मेंबर जे आयोजित करतात कार्यक्रम त्यांच्यामार्फत आपल्याला माहिती पोचते, पालकांपर्यंत माहिती पोचते, बायोडाटे सगळ्या ग्रुपमध्ये फिरवले जातात, त्यामधून आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे हे जे ह्यांनी जे निःशुल्कमध्ये आपल्याला जे आयोजित केला हा मेळावा, त्याबद्दल मी ह्या सगळ्या कमिटी मेंबरचे, पदाधिकाऱ्यांचे आभार मानते.
मी बनसोडे मंगल विठ्ठलराव, राहणार उस्मानाबाद जिल्हा. आज जो कार्यक्रम झाला आपल्या इथे प्रबुद्ध बहुउद्देशीय संस्थेचा मेळावा जो झालेला आहे तो अत्यंत सुंदर पद्धतीचा झालेला आहे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी संजय भालेराव, प्रबुद्ध बहुउद्देशीय सामाजिक संस्था रजिस्टर NGO ह्या संस्थेचा मी राज्याध्यक्ष आहे. आम्ही बौद्ध समाजाच्या भल्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात एक अभियान सुरू केलेलं आहे की प्रत्येक शहरामध्ये महाराष्ट्राच्या निःशुल्क बौद्ध वधूवर मेळाव्याचं आयोजन करायचं आणि त्या माध्यमातून बौद्ध समाजातील उपवर युवक युवतींचं मंगल परिणय जुळवण्यास मदत व्हावी म्हणून आम्ही कार्य करत आहोत. आमचा उद्देश हाच आहे की बौद्ध समाजातील मुलांचं, उपवर मुलांचं योग्य वयात आणि योग्य स्थळ त्यांना मिळावं आणि लवकरात लवकर मुलामुलींची लग्न जुळावी. सध्या हा प्रश्न फारच भयानक स्वरूपात निर्माण झालेला आहे. बौद्ध समाजात मुलामुलींची लग्न जुळत नाही आहेत, त्यामुळे आम्ही हे निःशुल्क विनामूल्य काम करत आहोत.
जय भीम, नमो बुद्धाय. प्रबुद्ध सामाजिक बहुउद्देशीय संस्था यामार्फत अध्यक्षतेखाली, वानखडे सरांच्या अध्यक्षतेखाली ह्या चांगल्या पद्धतीने आम्ही आमच्याकडे आव्हान दिलं होतं वानखडे सरांनी, त्या आव्हान पेलून आम्ही आजचा हा कार्यक्रम यशस्वी करून दाखवलेला आहे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. मी 29 डिसेंबरला इथे प्रबुद्ध बहुउद्देशीय संस्थापक या विवाह संस्थामध्ये मी काम करते आणि एक मी पालक म्हणून ह्या NGOमध्ये पण मी काम करते.
संस्था
आणि हा मेळावा आजचा अप्रतिम झाला, म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट होता. लोकांची इतकी गर्दी होती आणि आम्ही यामध्ये नाश्ता, चहा पाण्याची म्हणजे सगळी सोय केली होती. आणि खरं तर यामध्ये सरांचं फार मोठं, वानखेडे सरांचं फार मोठं सहकार्य आहे, कारण की ते योगदान आहे, कारण की ते नागपूरवरून सर 15 दिवस इथे येऊन त्यांनी हे काम केलं आणि आम्ही त्यांना सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.
पुण्यात
त्या मुलामुलींचे लग्न योग्य वयात करायचं, फार अपेक्षा करणं चुकीचं आहे, कारण की आईवडिलाच्या अपेक्षामुळे मुलं मुली हे मागे पडतात. त्यांना त्यांचा निर्णय स्वतः घेऊ द्या, हीच मी विनंती करते की मुलीचं लग्न जवळजवळ 25 वर्षाच्या आत व्हायला पाहिजे आणि मुलांचं 30 वर्षाच्या, कारण की नंतर मेडिकलनुसार अपत्यांना पण प्रॉब्लेम येतो. प्रबुद्ध सामाजिक बहुउद्देशीय संस्थेमध्ये ज्या ज्या पालकांनी सहभाग घेतला त्यांना मी सर्वांचे मनापासून आभार मानते.
या संस्थेच्या माध्यमातून या वानखेडे साहेबांचा आणि आमचा परिचय झाला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला इथं वधूवर परिचय मेळावा घ्यायचा. त्यामुळे आम्ही आमच्या बदल सामाजिक ट्रस्टतर्फे त्यांना सहयोग दिला आणि त्या सहयोगामुळे आज येथे अण्णाभाऊ साठे या मंदिरात खूप छान कार्यक्रम झाला. प्रत्येक समाजाला असे कार्यक्रम होतात, पण आपल्या बौद्ध समाजाचे सुद्धा कार्यक्रम व्हायला पाहिजे या उद्देशाने आमच्या बदल सामाजिक ट्रस्टने त्यांना सहकार्य केले. हा सर्व कार्यक्रम घडवताना आमचा बदल ग्रुपचा प्रत्येक कार्यकर्ता येथे काम करीत होता आणि त्याने खूप सहकार्य करून बुलढाण्यासारख्या शहरातल्या संस्थेला इथं खूप मोठं प्रोत्साहन दिलं आणि आज आपल्याला दिसतंय की येथे हजारोच्या संख्येने वर आणि वधू जमल्या आणि त्यांनी येथे आपला परिचय देऊन पुढील त्यांच्या भावी आयुष्यासाठी योग्य वर योग्य वधू निवडण्याबाबत निर्णय घ्यावा एवढीच माझी इच्छा.
मी योगेश हरिश्चंद्र गायकवाड, राहणार खेडशिवापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मला हा मेळावा अगदी सुस्तुत उपक्रम वाटला. या मेळाव्यानिमित्त जे मुलं मुली या मेळाव्याला आलेले आहेत त्यांचे समक्ष व त्यांच्या काय व्यथा किंवा त्यांच्या काय अडीअडचणी किंवा त्यांच्या रिक्वायरमेंट काय आहे त्या प्रत्यक्षात कळत्यात व त्यांच्या पालकांना पण समक्ष त्यांच्या मुलीशी होणारी मुलगी किंवा होणारा मुलगा हा त्यांना समक्ष दिसतो. त्यांच्या काय ज्या आज समाजामध्ये लपून ज्या गोष्टी ठेवतात त्या उघड्यापणे आपण हा मेळावा होतो, याला खरंच स्तुत उपक्रम आहे. आणि सांगायचं तात्पर्य, हा विनामूल्य राज्यभरात हा कुठंच असा मेळावा नाही आहे आणि याच्यामुळे आपल्या मुलांना एक मोकळं व्यासपीठ म्हणजे विचारपीठ भेटतं असं मला वाटतं. या मेळाव्यावरून सगळ्यांनी स्फूर्ती घ्यावी व सगळ्यांनी सहभागी व्हावं हेच या प्रसंगी सांगू शकतो. व मी या मेळाव्याच्या आयोजकांना, संयोजकांना मी शुभचिंततो व मग या मेळाव्याला मी शुभेच्छा देतो.
माझं नाव दादाराव श्रीपत वानखडे. मी माटरगावचा आहे, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. वानखडे, आनंदराव वानखडे जे आहेत खामगावचे, हे 1992पासून या क्षेत्रामध्ये काम करतात. अचानक त्यांची आणि माझी 25 डिसेंबर 2024ला देवरोड या ठिकाणी मुलाखत झाली आणि दुसऱ्या दिवशी ते माझ्या घरी आले आणि तेव्हापासून आजपर्यंत मी त्यांच्याबरोबर अतिशय निष्ठेने काम करतो. हे काम करण्याचा उद्देशच असा आहे की आपला हा समाज आहे हा अतिशय स्लम भागातून आलेला आहे, गरिबीतून आलेला आहे. आपल्याकडे कोणत्याही प्रकारची उत्पन्नाचे साधनं नव्हती. आता कुठे थोडेफार कमाई करून, कष्ट करून परिस्थिती सुधारलेली आहे. पण तरीही लग्न करणे, मुलामुलीचे लग्न करताना स्पर्धा चालतात की एकाने जर 10 लाख खर्च केले असतील तर मी 15 लाख रुपये कसा खर्च करेल, ही स्पर्धा चालू नाही. म्हणून गोरगरिबांच्या मुलांची लग्न वाजवी दरामध्ये किंबहुना निशुल्क लग्न व्हावीत हा उद्देश ठेवून ही संस्था कार्यरत आहे आणि या कार्यरत असलेल्या संस्थेला मी खरंच मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
सर्वांना जय भीम. प्रबुद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने या ठिकाणी पुणे शहरामध्ये अण्णाभाऊ साठे या सभागृहामध्ये विनामूल्य महाराष्ट्रामध्ये प्रथम मेळावा आयोजित केला होता आणि ह्या मेळाव्याचं जे वैशिष्ट्य होतं ते विनामूल्य एक तर होतच होतं, परंतु या संस्थेचं उद्दिष्ट असं आहे की जे पालक किंवा ज्या पालकांना चांगले स्थळ मुलांसाठी मिळावे व जे मुलं आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, उच्च शिक्षित आहेत, अशा मुलांना योग्य स्थळ हे मिळालं पाहिजे. त्यामध्ये असंख्य असे लोक आहेत, अपंग पण असतील, काहींचे काही कारणास्तव डायव्हर्स झालेले असतील, काहीचे अविवाहित असतील, काहींचे वय वाढलेलं असेल, अशा सर्व लोकांना या मेळाव्याच्या माध्यमातून फायदा व्हावा हा प्रमुख उद्देशाने आम्ही या ठिकाणी मेळावा आयोजित केला. आणि ह्या मेळाव्याच्या पुढचा उद्देश आमचा असा आहे की येणाऱ्या मे महिन्यामध्ये आम्ही जे दुर्बल घटक आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, अशा 50 जोड्यांचं लग्न आम्ही स्वतः लावून देणार आहे संस्थेच्या वतीने. आणि आम्ही ह्या संस्थेमध्ये धम्मदान स्वीकारत असून ज्या कोणाला धम्मदान द्यायचं असेल त्यांनी धम्मदान या संस्थेकडे जमा करावे. आणि हा मेळावा यशस्वी करण्यासाठी या ठिकाणचे स्थानिक धम्मजागृती संघ, सम्राट अशोक बुद्ध विहार, बदल सामाजिक ट्रस्ट अशा असंख्य वेगवेगळ्या संघटनांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि सहकार्य केलं. त्यांचं देखील मी या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो. जय भीम.